सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मुलानी वाडगाव फाट्यावर भरधाव कारने दुचाकीला उडवले, बापलेक गंभीर जखमी. पैठण तालुक्यातील ढोरकीन लोहगाव रोडवरील मुलानी वाडगाव फाट्यावर भरधाव कारने दुचाकीवर स्वार बाप लेकाला जोराची धडक दिल्याने दोघे गंभीर जखमी झाले आहेत. सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान ही घटना घडली. तारू पिंपळवाडी येथून वलिम्याचा कार्यक्रम आटोपून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने मोटरसायकलवर स्वार बापलेकांना वाडगाव फाट्यावर भरधाव वेगाने येणाऱ्या कारने जोराची धडक दिली. दुचाकीवर असलेले बापलेक गंभीर जखमी झाले आहेत. कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. जखमींची नावे इसाक शेख व अनवर शेख, राहणार तारू पिंपळवाडी, तालुका पैठण असे आहे. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी रुग्णालयात जखमींना उपचारासाठी दाखल केले. दुचाकी क्रमांक एम एच वीस ए झेड पंच्याण्णव बासष्ट व चारचाकी वाहन क्रमांक एम एच वीस ई जे तीस एकतीस या दोन्ही वाहनांचा अपघात झाला. चारचाकीचा वाहन चालक धडक देऊन पळ काढण्याच्या प्रयत्नात असताना गाडीचे समोरील टायर फुटल्याने त्याला गाडी जागेवरच थांबवावी लागली. सदर कार तालुक्यातील भाजपाच्या एका बड्या नेत्याची असल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गीते व हेड कॉन्स्टेबल सोमनाथ तांगडे यांनी अपघाताचा पंचनामा केला. सोमवारी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल होऊ शकला नव्हता. Dakhani Swarajya न्यूजसाठी गणेश उघडे, मुलानी वाडगाव.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.